Hello, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी रात्रीची काही कामं, की कशी मी सगळी मॅनेज करते आणि कसं सगळं, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुरुवात करते. इथे मी आणलं होतं एक छोटंसं 40 रुपयांचं, ज्याच्यामध्ये 20 ते 30 गुलाबजाम होतील असं गिट्सचं पॅकेट आणलं होतं. रेडीमेड प्रीमिक्स आहे हे गुलाबजामुनचं. तर बघूया म्हटलं करून. अनुचं खूप चाललं होतं की मला जामून खायचे आहेत, तर बाहेरचे विकत आणण्यापेक्षा म्हटलं हे आणूया. तसं ह्याच्यामध्येही प्रिझर्वेटिव्ह असतात. हे केल्यानंतर मला खूप वाटलं की आपण खवा आणून करायला हवं होतं आणि मी आता खवा आणूनच करणार आहे. याच्यामध्ये खूप थोडे होतील, माहीत नाही आता किती होतील, तर कारण पीठ तर खूपच छोटंसं आहे, म्हणजे अगदी 2 चपात्या होतील इतकंच पीठ आहे. खूपच छोटासा उंडा झालेला आहे, तुम्हाला इथे मी दाखवला. आणि पीठ मळताना ना याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकावं लागतं, नाहीतर हे खूप जास्त पाणी टाकलं ना की हे पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे तर हे बघा, इथे आता मी इथे जे आहे तर ते मळून रेडी आहे. तर पीठ जे आहे तर ते मी मळून ठेवले, ते साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे, पण त्याआधी विचार केला की साखरेचा पाक बनवून घेते. आता त्यांनी तर तिथे प्रमाण वेगळं दिलं होतं, परंतु इथं आता मी माझ्या मनानेच करते आहे. तर मी करण्याच्या अगोदर मला फक्त एक सांगायचं होतं की त्यांनी जे प्रमाण दिलं आहे ना त्यापेक्षा ना मी अगदी थोडंसंच पाक करणार आहे. म्हणजे हे जामून होणार आहेत, मला माहिती आहे की 10 किंवा 15 होतील, त्यासाठी एवढा मोठा पाक आणि त्यानंतर उरलेल्या पाकाचं मग पाकातल्या पुऱ्या करा, हे करा, ते करा. त्यापेक्षा म्हटलं की जेवढं म्हणजे जामून शोषून घेतील पाक तेवढाच मी पाक करणार आहे, एक्स्ट्राचा पाक करणार नाही. त्यामुळे अगदी थोडीशी साखर घेतली अंदाजे आणि एखाद दीड ग्लास पाणी टाकलं की जेणेकरून जामून थोडेसे कोरडे झाले, साईडला पाक नसला तरी चालेल, परंतु त्यांनी फक्त पाक शोषून घेतला, म्हणजे पाक फक्त आत जाण्याशी आपल्याला आहे, बाकी काय म्हणजे राहिला नाही तरी चालेल, कारण हे मी अनुसाठी थोडेसेच बनवते आहे, त्यामुळे अगदी थोडासा पाक करते मी. त्यानंतर या पाकामध्ये ना थोडीशी मी वेलची पूड टाकून घेणार आहे. तर इथे वेलची थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आणि ती जी काही वरची सालं आहेत तर ती मी साखरेच्या डब्यात टाकून देणार आहे. आपण बायकांना अगदी काहीच वाया जाऊ देत नाही, नाही का, म्हणजे अगदी वेलचीचे जे बाहेरचे जे साल आहेत ना तर ते सुद्धा वाया जाऊ देत नाही, ते साखरेच्या किंवा चहा पावडरच्या डब्यात टाकते मी, कारण मग चहा करताना थोडंसं त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो, असं मला उगाचच वाटतं. तर तुम्ही पण तसंच करता का? म्हणजे मला माहिती नाही, मी तर नेहमी तसंच करते. तर आता वेलची 2-3 वेलची मी त्याच्यामध्ये घेतली आणि छान त्याला बारीक कुटून घेणार आहे आणि मध्ये मध्ये पाक हलवतीये, म्हणजे आपलं जे काही साखर आणि पाणी आपण टाकलेलं आहे ना तर ते मध्ये मध्ये मी त्याला छान मिक्स करून घेते. याला छान आपल्याला उकळी आणून घ्यायची. आणि तुम्हा सगळ्यांना तर माहितीच असेल की गुलाबजाम कोणीही बनवू शकतं ॲक्च्युली, कारण त्याचा पाक काही एवढा अवघड नाही, 1 तारी 2 तारी असं काही पाक करावं लागत नाही त्याच्यासाठी.
त्याला काय फक्त थोडीशी एक उकळी आणली आणि 2 मिनटं बारीक गॅस करून ठेवलं. थोडासा पाक चिकट झाला की त्याचा पाक रेडी आहे असं आपण म्हणू शकतो गुलाबजामचा. त्यामुळे त्याला काही अशी फारशी मेहनत नाही आहे. तर आता इथे मी थोडंसं त्याच्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि त्याला पुन्हा एकदा हलवून घेते, छानशी त्याला उकळी येऊ देते आणि 2 मिनटं त्याला कमी गॅसवर मी ठेवणार आहे. हे बघा, आणि त्याचबरोबर आता ह्याला उकळी आलेली आहे तर मी कमी गॅसवर ठेवते ह्याला. तोपर्यंत इकडे मी बघितलं तर पीठ छानसं असं मस्त छान भिजल्या गेलेलं आहे. आणि हे बघा, एक जामून मी बनवून बघितला, त्याला अजिबात क्रॅक गेलेला नाही आहे. तर मग मी म्हटलं की चला आता जामून वळून घेते. तर करून बघितले तर जवळपास 10-15 जामून झाले. त्यामुळेच पाक थोडासा केला होता की पाक जास्त शिल्लक राहायला नको. उरलेला पाक मला फेकून द्यावंसं वाटत नाही, मग त्याचं मी काहीतरी करत असते, गोड पुऱ्या करते किंवा पाकातल्या पुऱ्या किंवा असंच काहीतरी डोकं लावते किंवा मग एक्स्ट्राचं जामूनचे पॅकेट आणून परत एकदा जामून करते. पण ते करण्यापेक्षा म्हटलं की पाकच मोजका करते की जेणेकरून त्या जामूननी तो पाक शोषला तरी तेवढं पुरेसं आहे. तर त्यामुळे मग थोडासा केलेला आहे आणि थोडंसं पातेलं मोठं घेतलं आहे, कारण जामून जे आहे तर ते मोकळे त्याच्यामध्ये बसावेत म्हणून. छोटं पातेलं घेतलं की मग फार गर्दी गर्दी होते आणि प्रत्येक जामूनला पाक पुरत नाही, त्यामुळे. तर आता गॅस जे आहे तर ते मी बंद केलेला आहे. हे बघा, तुम्ही बघितलं तर पाक आपला रेडी झालेला आहे. आता इथे मी जामून छानसे मस्तपैकी वळून घेते आणि जामून वळताना ना थोडंसं जोर देऊन वळायचा, म्हणजे कुठलेही असो, अगदी खव्याचे असो किंवा प्रीमिक्सचे असो, त्याला तडा नाही गेला पाहिजे. मस्त छान एकदम फाईन असे गोल झाले पाहिजे, मग ते छान होतात. आता इथे जवळपास 10-15 जामून झालेले आहेत तेवढ्या एका पॅकेटमध्ये. ते पॅकेट पण ॲक्च्युली छोटंच होतं. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. तिचा खूपच नाद चाललेला की मला जामून खायचे आहेत, म्हणून मग मी घेऊन आले होते. म्हटलं तिच्यापुरते होतील, कारण मी आणि उत्कर्ष आम्ही दोघं गोड खात नाही आहेत सध्या, त्यामुळे. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मस्त छान गरम झालेलं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला सारखं त्याला छान असं मस्त छान तळून घ्यायचं आहे. अगदी छान लाल रंग किंवा असा थोडासा तपकिरी रंग वगैरे येईपर्यंत तळून घ्यायचं आणि त्यावर असं तेल सोडत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागायला नको म्हणून. तर मी माझा पहिला एकदा जामूनचा अनुभव तुम्हाला सांगते. मी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा लग्नाच्या आधी जामून केले होते ना, तर त्यावेळी प्रीमिक्सचेच केले होते, परंतु खूप छान आणि चांगले वळले नव्हते. म्हणजे असा गोलाकार आकार त्याला दिला, पण असे दाबून न वळल्यामुळे ना त्याला फार असा तडा गेला होता, क्रॅक झाले होते सगळे. त्यामुळे ते पूर्ण जामून पाकात गेल्यानंतर तर त्याचं अजूनच म्हणजे सगळे त्याच्यामध्ये मिक्स होऊन गेले होते, ते असे गोल राहिलेच नव्हते. तर मग तेव्हापासून मी शिकले की जामून करताना असे छान अगदी थोडंसं जोर देऊन गोल करायचे, जेणेकरून त्याला क्रॅक नाही गेला पाहिजे. हे बघा, आता तुम्हाला मी जवळून दाखवते किती सुंदर छान कलर आलाय.
आणि अगदी एकसारखे कलर आला पाहिजे तेव्हा ते दिसायला पण छान दिसतात. आणि पाकात गेल्यानंतर हे अजून जास्त फुगतात. मी इतके छोटे छोटे केले आहेत ना जामून, तरी पण ते पाकात गेल्यानंतर अजून जास्त फुगतात, कारण पाक पिल्यानंतर ते अजून जास्त होतात. आणि याच्यामध्ये ना मी थोडासा लिंबू पिळलेला आहे, 2-3 थेंब फक्त लिंबू पिळायचा आहे. तर आता लिंबू का पिळला, त्याचं कारण काय आहे, तर काय होतं ना, तुम्हाला आठवत असेल की जेव्हा जेव्हा आपण जामून करतो ना, तर जामून केल्याच्या नंतर म्हणजे जेव्हा पाक थंड होतो, जामून थंड होतात दुसऱ्या दिवशी वगैरे, तर त्याला लगेच साखरेचा लेअर येतो. आणि त्यात तर आता हिवाळा आहे, तर हिवाळ्यामध्ये तर लगेचच साखरेचा लेअर येऊन जाईल. साखर थोडीशी थंड झाली की ते साखरेसारखं असं वरती सगळं साखर साखर येते. तर लिंबाने काय होतं ना, साखरेचा थर येत नाही आणि ते पातळच राहतं, त्याच्यामध्ये कोणती प्रोसेस होत नाही. नाहीतर काय होतं की साखर थंड होते आणि मग ती दिसते, ते चांगलं वाटत नाही किंवा ते चांगलं दिसत पण नाही आणि ते खाण्यासाठीही चांगलं लागत नाही. 2-3 थेंब लिंबू पिळा, तुम्हाला हा अनुभव येईल आणि तसं काही होत नाही मग. तर हे बघा, पटकन आता 10-15 जे जामून होते तर ते छान झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवतेच. मी त्याला आता छान मिक्स करून घेते, जेणेकरून पाक सगळ्या जामूनला लागेल आणि भलेही पाक नाही उरला तरी चालेल, परंतु जामूनने पाक शोषून घेतला इतपत पाक मी केलेला आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आता उद्यापर्यंत हे पूर्ण कोरडे होऊन जातील, परंतु आतमध्ये जामूनच्या आतमध्ये पाक जाईल. मस्त झालेत की नाही. त्यानंतर मी आलेली आहे गॅलरीमध्ये. जामून झाल्याच्या नंतर मी तुळशीजवळ मला दिवा लावायचा होता आणि हे रोज संध्याकाळचं काम असतं, परंतु आज थोडासा उशीर झाला, 7 सव्वा सात झालेत, परंतु मी 6 वाजता दिवा लावत असते. तर इथे मी तुळशीजवळ दिवा लावलेला आहे. आज जास्त हवा नाही आहे, नाहीतर दिवा राहत नाही हवेमुळे. त्यावर मी काचेचं ठेवलेलं आहे. तर तुळशीजवळ दिवा लावला की छान वाटतं, संध्याकाळची लक्ष्मी घरात येते असं माझी आजी म्हणायची, त्यामुळे. आणि त्यानंतर इथे आता देवाजवळ.
हात जोड आणि डोळे बंद करून म्हण शुभम करोती. मोठ्यानी.
मम्मा डोळे बंद नको.
हा ठीक आहे, डोळे उघडून म्हण, मोठ्यानी म्हण.
शुभम करोती कल्याण आरोग्य वेद संपदा सप्तबुद्धी व्यवसाय ज्योती
दीपक ज्योती
तू नको म्हणू जिथं जपती नमकुटे जीवाय देवकर काली तुंड तुझी हा देवी लावना दिवापाशी उजेन
पडला.
तुझी पाशी माझा बाबाचा सर देवापाशी माझा
ओके, आता विश्व प्रार्थना म्हण.
मम्मा माझा
माझा, अनुचा, बाबांचा, सगळ्यांचा.
बाजी मम्मी घरात येऊ.
बाची घरात येऊ, बाची नसला.
ओके.
बाप्पा घरात येऊ.
ठीक आहे, आता म्हण, हे म्हण बरं, विश्व प्रार्थना म्हण.
नको नको नको.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
अरे ना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ.
आता आता नाव कोणी नाही.
चल.
आणि बाबाला सांगते, थांब मी. आणि बाबा, आणि बाबा, मी ना.
तर देवाजवळ दिवा लावून झाला. त्यानंतर इथे मी आता उंबऱ्याची पूजा करून घेते. संध्याकाळी मी उंबऱ्याच्या इथे सुद्धा असं छान ओवाळून घेते आणि कोपऱ्यात दिवा लावते. यामुळे खूप छान वाटतं आणि असं म्हणतात की लक्ष्मी येते संध्याकाळी, तर मग ती आपल्या दारातूनच येते, त्यामुळे इथे सुद्धा दिवा लावते आणि खूप छान वाटतं मला. तर इथे आता जामून झालेले आहे. मगाशी तसंच सगळा पसारा टाकून दिवा लावायला गेले होते. तर आता जे काही तेल आहे तर ते बऱ्यापैकी थंड झालं होतं, तर ते मी आता ओतून घेते आणि चपात्यांसाठी वापरणार आहे. तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की बाहेर जो मी दिवा लावते ना तुपाचा, तर त्याच्यासाठी वाती करायच्या होत्या, तर मी तेच पातेलं घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी आता डालडा तूप थोडंसं गरम करून घेणार आहे आणि चॉकलेटच्या मोल्डमध्ये मी वाती लावून त्याच्यामध्येच मी थोडं थोडं तूप टाकून छानसं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवणार आहे. तर मी तुम्हाला हे अगदी गणपतीच्या वेळेस पण दाखवलं होतं, आपले गणपती बाप्पा जेव्हा विराजमान होणार होते तर त्यावेळेससुद्धा दाखवलं होतं की कसं करायचं आहे. तो शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, तो इन डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे. यामुळे खूप सोपं जातं, पटकन वात घेतली आणि लावली की काम झालं. तर आता इथे मी थोडंसं तूप असं फक्त त्याला तुपाला विरघळून घेतलेलं आहे, साजूक तूप नाही, सॉरी, डालडा तूप घेतलेलं आहे. आणि इथे आता मी सगळ्या वाती ज्या आहेत तर त्या चॉकलेट मोल्डमध्ये ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यावर थोडं थोडं तूप घालून त्या फ्रीजमध्ये 10 मिनटासाठी ठेवल आणि त्या सेट होतील आणि मग एखाद्या बरणीमध्ये ठेवून द्यायच्या आणि जशी लागेल तशी एखादी वात घ्यायची आणि काम झालं. म्हणजे आपला वेळ पण सेव्ह होतो आणि खूप छान आयडिया आहे ही, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, सगळ्या वाती लावून घेतल्या, तूप मस्त छान कोमट करून घेतलंय, खूप गरम करायचं नाही कारण चॉकलेट मोल्ड येते, खूप गरम केलं तर कदाचित ते त्या मोल्डचा आकार बदलू शकतो, त्यामुळे तर अगदी कोमट करून घेतलं. आणि आता या सगळ्या वातींवर मी ते टाकून घेणार आहे.
तर हे जर तुम्ही कधी केलं नसेल ना तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण वाटेल की खूप सोपं होतं याने काम. तर हे बघा, वात भिजेल असं टाकायचं आहे, परंतु वातीचं जे वरची साईड आहे ना तर ती वरच्याच साईडला ठेवायची, जेणेकरून आपल्याला दिवा लावताना ती वर आली पाहिजे, कारण हे थिजून जातं ना तूप, त्यामुळे. त्यात हिवाळा आहे तर म्हणजे फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी बाहेर ठेवलं तरी ते थिजणारच आहे, परंतु त्याला वेळ लागू शकतो, फ्रीजमध्ये 10 मिनिटात होऊन जाईल. तर आता माझी ही कामं झालेली आहे, अजून माझा स्वयंपाक बाकी आहे, तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मी काहीतरी स्पेशल गोष्ट करणार आहे, तर ती काय करणार आहे, काय असणार आहे तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल, कारण आत्ता जर मी ते सगळं केलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा बघायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून छान छान नवीन नवीन जे काही व्हिडिओ येतील तर ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येत जातील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप आभार.